नाही त्रास द्यायचा विषय नव्हता फक्त ते मला फोन व्हिडिओ व्हॉट्सअप कॉल करायचे फोटो पाठवायचे तर मी एकदा मग ब्लॉक केला आणि एकदा दुसऱ्या नंबरने पर परत पाठवायचे व्हिडिओ कॉल करायचे परत मी ब्लॉक केला असं वारंवार एक दोन तीन घडला त्यानंतर मी समोरच्या व्यक्तीला सांगितलं बाबा मी पोलीस कंप्लेन करतोय तुम्ही असं काही पाडू नका त्यानुसार ऐकल्यानंतर मी लाईनला जो मी राहतो इराणंद मेडर्समध्ये मध्ये मला प्रोडक्शन मी कम्प्लीट केली आणि आमचे पी साहेब प्रशांत कदम साहेबांची भेट घेतली आणि कम्प्लीट केली एवढेच विषय आणि पोलिसांनी पूर्ण विश्वास आहे रिसर कंप्लीट दाखल झाल्यानंतर रिसर ते तपास करतील आरोपी पकडले गेल्यानंतर त्यांच्या शेटमेंट त्याच्या मागे कुठला राजकीय हेतू असेल किंवा त्याच्या मागे कोण असेल तर आपल्याला स्पष्ट होईल आता निवडणुका जवळ आल्या कुठेतरी बदनामीचं प्रकरण होते आणि म्हणून त्या कारणाने आपण हा तपास योग्य रीतीने चालू आहे आणि त्याचा तुम्हाला सगळ्यांना निष्पन्न होईल आणि ट्रॅप वगैरे असा प्रकार नाही मी त्या व्यक्तीला कधी पाहिलं कि। हो नाही किंवा त्यांनी मला पाहिलेलं नाही मी कधी व्हिडिओ कॉल उच्च फोटो वगैरे हो असतील फोटो वगैरे हो पाठवणे वगैरे हो हा प्रकार होता एस एम एस करण्याचा प्रकार होता आणि मग मला मदत पाहिजे पैसे वगैरे पाहिजे मी सरळ कम्प्लीट विषय बोलणार सर किती त्रास जाणवतो कारण की सगळं तुम्ही जर पॉलिटिकल लोक आहात सर्वसामान्य लोकांना अशा प्रकारचा मला बाकीच्या माहित नाही मला जे झालं जे जाणवलं आणि मी एका कुठलाही वेळ न लावता मला गणपतीच्या उत्सव मध्ये आता वेळ नव्हता नवरात्री उत्सव चालू होते आणि मला वेळ तसंच मी सरळ मी पोलिस कम्प्लीट केली आणि गावी पण माझ्या पोलिसला सुचता केल्या सगळ्या मागील दोन टाक पासून खट्ट प्रवास आपला पाहिलेला आहे आणि आमदार झाल्यानंतर आमदारांची प्रतिमा मलीन करण्याचा हा कोणाचा दावा असू शकतो होऊ शकेल आज मी सांगितलं की जेव्हा जो आता जे कोण आहे आरोपी त्यांच्या मागे त्यांच्या त्यांच्या तपासून निष्पन्न होईल मला माझ्या मागे कोण लागले कारण ते, लाग ते कसं काय बोलू शकत नाही ना तपास चालू आहे पोलिसवरती पूर्ण विश्वास आहे आणि ते गांभीर्याने घेऊन तपास करून त्यांच्यावर निष्पन्न होईल दोन तीन दिवसात सर्वच क्लिअर होईल त्यानंतर आपल्याला कळेल का आपल्या मागे काय बाबा काय आणि आता काय राजकारण म्हणजे म्हटलं तर राजकारणाच्या गोष्टी कोणी नाही कोणी विरोध असे करत असतात आता सगळ्या निवडणुका आलेत आम्ही निवडणुकीच्या ग्रामपंचायत असेल नगरपंचायत असेल किंवा पंचायत राजच्या कि निवडणुकीमध्ये आम्ही खांबीर आम्ही त्याच्याकडे लक्ष आहे आम्हाला अशा फालतू गोष्टी लक्षात नाहीये खरे वारंवार घडी घडी प्रत्येक वेळा मोबाईल चेंज करून करून असे पाठवत होते माझा न्यायालयाला होता मी त्यांना समोरच्या वॉर्निंग पण दिली की मला पोलीस कंप्लीट केला गेलं सर्व बंद करा नवीन नवीन नंबर दिल्यामुळे मला माझा सर मी काल रिसर पोलीस कंप्लीट केली आणि पोलीस वरती पूर्ण विश्वास आहे योग्य तपास सुरू आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही त्या आरोपीला अटक करू तर पहिले देखील मागणी केली होती असं मला तुम्ही, तुम्ही सांगता की नवरात्रीमध्ये वेळ होता गणेश दहा पंधरा दिवस पंधरा वीस दिवस नेमके पंधरा एक महिना एक महिना सातत्याने चालू मी कारण वेगवेगळ्या नंबरने येत होता आणि मला आमच्याकडे खरंच मी शुक्रवार शनिवार रविवार सोमवार चार मतदार मतदारसंघात असतो मंगळवार बुधवार विधानसभेमध्ये कॅबिनेट असतो त्याला मंत्री मोदी भेटतात विकासाची कामं असतात जनतेची कामं असतात गुरुवे ठाणा ऑफिसला असतो म्हणून काल मी सर आ, मी बोलून सर्व कम्प्लेंट केली मागणी केली होती काय नेमकं कारण होत आणि मी काय सर्व जे काय होतं मी पोलिसांना सर्व डिपार्टमेंटला दिलेलं आहे त्याने अकाउंट नंबर दिला पोलिसांनी मी सर्व दिलेलं आहे त्याच्यामध्ये आणि सर्व आणि सगळं मी बाहेरचं पोलिसांनी मोबाईल ताब्यात घेतला जे काय असले सविस्तर भेटू शकतील